श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्त, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आपल्यापैकी अनेक जण सध्या एका समस्येने त्रस्त असतात, ती म्हणजे सततचा आजारपण. एक आजार बरा झाला की दुसरं काहीतरी मागे लागतं. औषध उपचार तर आपण करतोच, पण त्यासोबत जर ईश्वर शक्ती आणि स्वामींचा आशीर्वाद पाठीशी असेल तर अशक्यही गोष्टी काही शक्य होतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जर घरात सतत कोणी आजारी असेल तर स्वामींचे कोणते सोपे आणि प्रभावी उपाय आपण करू शकतो. सर्वात महत्त्वाचा आणि सोपा उपाय म्हणजे स्वामींचे तीर्थ. स्वामींच्या फोटोसमोर एक तांब्याभर पाणी ठेवा. श्री स्वामी समर्थ मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करा. ते पाणी स्वामींचे तीर्थ म्हणून आजारी व्यक्तीला प्रशान करा करायला द्या. तसेच स्वामींची विभूती अंगार आजारी व्यक्तीच्या कपाळाला लावा. यामुळे सकारात्मक लहरी निर्माण होतात. आजारी व्यक्तीच्या उशाशी बसून दररोज अकरा वेळा तारक मंत्र म्हणावा. जर रुग्ण स्वतः म्हणू शकत नसेल तर घरातील कोणत्याही व्यक्तीने त्याच्यासाठी हा मंत्र म्हणावा. स्वामी समर्थांच्या मठातून आणलेल्या किंवा आपल्या घरातील पूजेतला अंगारा आणि तीर्थ हे कोणत्याही औषधापेक्षा कमी नाही. काय करावे? एक पेला पाणी घ्या, त्यात चिमूटभर अंगारा टाका. स्वामींच्या फोटोसमोर बसून अकरा वेळा श्री स्वामी समर्थ जप मंत्राचा जप करा आणि ते पाणी आजारी व्यक्तीला प्यायला द्या. यामुळे मानसिक बळ मिळते. अक्कलकोट स्वामी समर्थांची विभूती किंवा उदी ही साक्षात आशीर्वाद आहे. आजारी व्यक्तीच्या कपाळाला दररोज उदी लावा आणि थोडीशी उदी पिण्याच्या पाण्यात टाकून त्यांना द्या. यामुळे रोगाचा जोर कमी होण्यास मदत होते आणि अनेक भक्तांचा अनुभव आहे. महाराज म्हणतात, वैद्याने हात सोडला तरी त्यांनी तुझा हात सोडणार नाही. आजारपण हे प्रलब्ध असू शकतं, पण स्वामींची सेवा त्या ठिकाणी काळाला सुवस्य करते. औषध शरीराला बरं करतात, पण स्वामींचा आशीर्वाद आत्म्याला शक्ती देतो. घरात सतत आजारपण असेल तर दररोज श्री स्वामी समर्थ सार अमृताचे वाचन करावे. विशेषतः दुसरा आणि आठवा अध्याय आजारपणासाठी अत्यंत गुणकारक मानले जाते. जर तुम्हाला अजूनही आरोग्याविषयी काही उपाय पाहिजे असतील तर श्री स्वामी समर्थ चे तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी त्यासाठी पुढचा व्हिडिओ बनवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.